आपल्या सर्वांचं स्वागत आहे. काल परवा देशाचे गृहमंत्री, एक जबाबदार व्यक्तिमत्व असलेले अमित शहा यांनी भारतीय संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल एक वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्याचा निषेध म्हणून आज माळशिरस तालुक्यातील एक महत्त्वाचं शहर असलेलं वेळापूर शहरामध्ये आंबेडकर प्रेमी, संविधान प्रेमी जमलेला आहे. आपल्याबरोबर नूतन आमदार माननीय उत्तमरावजी जानकर साहेब आहेत. साहेब, देशाच्या जबाबदार गृहमंत्र्याने काल एक बाबासाहेबांबद्दल वक्तव्य केलं. कशा पद्धतीने आपण काय त्यांना त्यांच्या वक्तव्याबद्दल कसं बघताय आपण?
नाही, अमित शहा असेल, नरेंद्र मोदी असतील, हे ज्या विचारसरणीतून घडलेले आहेत, ज्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पटडीमधून हे तयार झालेल्या मुशीतून तयार झालेले हे कार्यकर्ते आहेत. पूर्वापारपासून मुस्लिम समाज असेल, दलित समाज असेल, वंचित घटक असेल, दुर्लक्षित घटक असेल, जो या गावगाड्याच्या बाहेरचा घटक असेल, यांच्यावरती कायम सातत्यानं ही म्हणजे वापरून घेणारी लोक आहेत. ही आपल्या सेवेसाठी असणारे लोक आहेत आणि आज आपल्या ताटाला ताट लावून हे बसतायत, संसदेमध्ये येत आहेत, हे मंदिरामध्ये त्या ठिकाणी दर्शनासाठी येत आहेत. आणि ही जी आग आहे, ही जी त्यांच्यामध्ये दग आहे, ही स्वातंत्र्यानंतर 70-75 वर्षामध्ये सातत्यानं वर निघताना दिसते. अमित शहाने सांगितलं की डॉक्टर बाबासाहेबांचं नाव घेण्यापेक्षा तुम्ही जर परमेश्वराचं नाव घेतलं असतं तर स्वर्गात गेला असता. मग आम्ही बहुजनाची लेकरे आहोत, वंचिताची लेकरे आहोत. आम्ही जर बाबासाहेबांचं नाव घेतलं तर त्या अमित शहाना मला विचारायचं, आम्ही काय नरकामध्ये जाणार का? तुम्हाला काय म्हणायचं आहे? आणि असा जर विकृत आणि कायमस्वरूपी जो ज्या गुजरातच्या दंगलीशी संबंधित आहे, जो तुरुंगामध्ये होता, जो तडीपार होता आणि अशा माणसाला जर सत्तेच्या स्थानावरती बसवलं तर हे लोकमतातून नाही, मी पाठीमागेही सांगतोय, आजही सांगतोय, तो ईव्हीएमच्या माध्यमातून आलेला आहे आणि तो लवकरच जाणार आहे, हे पण या ठिकाणी मी नमूद करतो. ही घटना काही छोटी समजू नका. ही घटना तुम्हाला <clears throat> निश्चितपणानं तुमच्या जागेवरती, मूळ जागेवरती घेऊन जाणार आहे. तुम्हाला भिक्षुगिरी ही टोकरी मागून करावी लागणार आहे. हीच <clears throat> या तुमच्या वक्तव्याचा शेवट करणारे आहे अशा पद्धतीनं मला वाटतं. आज या ठिकाणी आम्ही निषेध नोंदवलेला आहे आणि याही पुढच्या काळामध्ये ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीनं कुणी वागत असेल तर त्याला तोडवण्याची ताकद या वंचित घटकामध्ये, गोरगरिबामध्ये आहे, एवढंच या निमित्तानं सांगतो.
आमदार साहेब, परवा परभणी शांत व्हायच्या मार्गावर आहोत, राज्य पण कुठेतरी शांततेच्या मार्गाने जात असताना अचानक हे गृहमंत्री जे बेताल बोललेत, या गृहमंत्र्याबद्दल आपण आपल्या आमदारकीच्या माध्यमातून त्यांना काय त्यांच्याबद्दल काय भूमिका घेणार आहात का?
नाही, निश्चित मी काल <clears throat> भेटून आलोय, मी माहिती घेतली कशा पद्धतीनं त्या ठिकाणी ते घडवलं गेलं आणि हे घडवण्याचं या भारतीय जनता पार्टीकडे तंत्र आहे. दहशत कशी निर्माण करायची हे संतोष देशमुखच्या खून करण्याबद्दल नाही, एखादी गोळी मारून करू द्या, एखाद्या तलवारीनं वार करून करू द्या, पण 4-4 6-6 तास लायटरनं डोळे जाळून त्याच्या अंगामध्ये साकळलेलं रक्त 3 लिटर आहे आणि कुठलीही जागा 1 इंच नाही, 1 मिलीमीटर सुद्धा जागा त्याच्या अंगावरती ठेवलेली नाही. आणि म्हणून मला या ठिकाणी सांगायचं आहे की हे राज्य निश्चितपणाने ही गोरगरिबांची पोरं घालवल्याशिवाय राहणार नाहीत आणि अशा घटना हा महाराष्ट्र खपवून घेणार नाही. ज्याही पद्धतीनं तुम्ही त्यांना निग्रोन खून केला त्याच पद्धतीनं या राज्यातली जनता तुम्हाला तुडवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या प्रसंगानं सांगतो. धन्यवाद.
आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज वेळापूर येथे संविधानप्रेमी आंबेडकरवाद्यांनी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर बहुसंख्येनं विविध संघटनांच्या वतीनं निदर्शनं व्यक्त केलेले आहेत. ते निदर्शन का केले, कोणाबद्दल केली आणि काय त्याची कारणं होती, आपण आपल्याबरोबर Republican Party of India Athawale गटाचे विद्यमान माळशिरस तालुका अध्यक्ष मिलिंदजी सरतापे साहेब. मिलिंदजी, कशा पद्धतीनं बाबा आता निदर्शनं केली, काय आज एकत्र, परवा पण तुम्ही एकत्र आला, आज नंतर दुसऱ्या दिवशी एकत्र आला, काय विषय होता आजचा?
या ठिकाणी परवा दिवशी एकत्र येण्याचं कारण होतं की परभणी येथे संविधान निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिकृतीची विटंबना झाली. त्याचबरोबर आमचा त्या ठिकाणी भीमयोद्धा कायद्याचं शिक्षण घेणारा एक विद्यार्थी त्या ठिकाणी शहीद झाला. त्याच्या संदर्भामध्ये निषेध नोंदवण्यासाठी आणि त्या आरोपींवरती गुन्हा दाखल करण्यासाठी परवाचं नियोजन होतं. आजचं नियोजन या ठिकाणी एवढ्यासाठी आहे, या ठिकाणची आंबेडकरी जनता, बाबासाहेबांसाठी जीव देणारी जनता या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. त्याचं कारण हे आहे की भारत देशाचं या ठिकाणी हिवाळी अधिवेशन चालू आहे. संविधानावरती चर्चा संसद भवनामध्ये होते. ती चर्चा होत असताना त्या लोकसभेचे अध्यक्ष सन्माननीय ओम बिर्ला त्या ठिकाणी त्या सभेचे अध्यक्ष आहेत सभागृहाचे, त्यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम होत असताना भारत देशाचे केंद्रीय गृहमंत्री, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते अमित शहा यांनी मनोगत व्यक्त करत असताना पहिल्या दिवशी बाबासाहेबांच्या संविधानाचं कौतुक केलं आणि दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी त्यांच्या तोंडून जे गरळ ओकण्यात आली, त्यांच्या तोंडून जे बेताल वक्तव्य आलं, बाबासाहेबांचे अवमानकारक त्यांचं ते वक्तव्य आणि आंबेडकरी जनतेच्या भावना दुखवणारं ते वक्तव्य होतं, त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी आंबेडकरी जनतेच्या वतीनं या ठिकाणी अमित शहाच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी राजीनामा होत असताना अमित शहाला या ठिकाणी मी सांगेन आणि त्यांचे पंतप्रधान आणि लोकसभेचे अध्यक्ष बिर्ला साहेबांना मी सांगेन की त्यांनी या ठिकाणी भारत देशाच्या तमाम आंबेडकरी जनतेची माफी मागावी आणि जाहीर माफी मागावी. या निमित्ताने या ठिकाणी निषेध नोंदवण्यासाठी आंदोलन होतं.
परवा परभणीमध्ये जी घटना घडली, परभणी शहराला हिंसक वळण लागलं होतं आणि तिथला समाज शांततेत मोर्चा काढून निषेध व्यक्त करत असताना त्या मोर्चाला अचानकपणे हिंसक वळण लागलं. सोमनाथ सूर्यवंशीसारख्या लॉचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्याला त्याची कस्टडी डेथ झाली. हे कुठं तर संविधानाला, आंबेडकरवाद्यांना दाबण्याचं व्यवस्थेचं
सरकार काँग्रेसचं असू द्या, बाबासाहेब हयातीमध्ये बाबासाहेबांचं एक स्टेटमेंट आपल्या आठवणीत मी आणून देतो की काँग्रेस हे जळतं घर आहे. बाबासाहेब म्हणले म्हणजे याचा कुठेतरी अर्थ नक्की आहे. काँग्रेसच्या मनामध्ये सुद्धा बाबासाहेबांबद्दल आणि संविधानाबद्दल काय आदर आहे असं मला 100% वाटत नाही आणि भारतीय जनता पार्टीची बी तेच आहे. या दोन्ही नाण्याच्या बाजू एकच आहेत. काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल आणि बीजेपी असेल, ह्यांचा उद्योग एकच आहे. बाबासाहेबांबद्दल कायम या लोकांच्या मनामध्ये आकस आहे. निवडणुका आल्या की बाबासाहेब दिसतो, निवडणूक आले की बाबासाहेबांची जनता दिसते, निवडणूक आले की आंबेडकरी नेते दिसतात. या निवडणुकीपुरते या लोकांना वापरून घेण्याची सवय आहे. म्हणून या ठिकाणच्या जनतेला मी सांगेन की आपल्यामधला जो या ठिकाणचा जातीवादी आपल्यामध्ये जो शिरतोय आणि आपल्यामध्ये जो हल्ला करण्याचा प्रयत्न होतोय किंवा संविधानावरती घाला होतोय, ह्याच्यासाठी आपल्याला या ठिकाणी सजग व्हावं लागणार आहे. जागृततेनं सगळीच पावलं टाकावं लागणार आहेत. म्हणून आंबेडकरी जनतेने भविष्यामध्ये आपला लढा हा तीव्र करण्यासाठी गटातटाला तिलांजली दिली पाहिजे आणि सर्व आंबेडकरी अनुयायांनी, सर्व गटातटांनी एकत्र येऊन भविष्यामधली वाटचाल केली पाहिजे. त्यावेळेस या लोकांना कळेल, या प्रस्थापित व्यवस्थेला कळेल. मग ते काँग्रेस असू दे, बीजेपी असू दे, आम्हाला फरक पडत नाही.
धन्यवाद मिलिंदजी. तालुका अध्यक्ष मिलिंद सरतापे यांनी अतिशय परखडपणे बीजेपी असो, काँग्रेस असो, त्यांच्यातला जातीवाद हा नेहमीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानासाठी नेहमीच उफाळून येतोय. प्रखर शब्दात त्यांनी त्यांच्या भावना, प्रतिक्रिया व्यक्त केल्या. आपल्याबरोबर वेळापूर गावचे प्रथम नागरिक, लोकनियुक्त सरपंच रजनीश बनसोडे आहेत. सरपंच, काय बोलणार ह्या घटनेबद्दल? जर देशाचा जबाबदार व्यक्ती गृहमंत्री जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जर असे वक्तव्य करत असेल तर तुमच्या गावाच्या वतीनं काय प्रतिक्रिया आहे?
नक्कीच आजचं जे राजकारण चालू आहे ते त्या राजकारणाची दिशाच ही हुकुमशाही पद्धतीने चालू आहे. लोकशाही संपवायची आणि हुकुमशाही आणायची असं हे भाजप सरकारचं धोरण आहे. कारण बघा, प्रत्येक वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा अन्य सर्व महामानव असतील, यांच्याबद्दल जर कोणी अपशब्द वापरले असेल तर ते भाजप, RSS या पक्षाचेच नेते मंडळी आहेत. त्याच्यामुळं या हुकुमशाहीला कुठेतरी थांबवायचं आणि महामानवाबद्दल अपशब्द वापरायचा आणि काय घडतंय त्याचा अंदाज काढायचा आणि त्याच्या पुढचं पाऊल टाकायचं, ही दिशा भाजप सरकारची कायम राहिलेली आहे. त्यांना वाटतं की आपण जे करेल ते लोकांनी मान्य केलं पाहिजे, आपल्या विरोधात लोकांनी बंड केला नाही पाहिजे, घरातून उठलं नाही पाहिजे. समजा एका समाजावर अन्याय झाला तर दुसऱ्या समाजाने उठून बसलं नाही पाहिजे. त्या पद्धतीचं त्यांचं ते धोरण आहे आणि त्या पद्धतीची ती हुकुमशाही आहे. अशा या केंद्रीय गृहमंत्री अमित शहाचा मी या ठिकाणी पहिल्यांदा ग्रामपंचायतच्या वतीनं जाहीर निषेध करतो.
धन्यवाद सर. असेल अशा सर्व संघटनेच्या वतीने, गावाच्या वतीने या ठिकाणी गृहमंत्री अमित शहाबद्दल निषेध व्यक्त केलेला. आपल्याबरोबर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य माननीय बाळासाहेब धाइंजे आहेत. तसेच कृती समितीचे प्रमुख, माळशिरस तालुका कृती समितीचे प्रमुख बाळासाहेब धाइंजे आहेत. साहेब, परभणी शांत होत असताना दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच परवा देशाचे एक जबाबदार व्यक्तिमत्व असलेले गृहमंत्री अमित शहा डॉक्टर बाबासाहेबांबद्दल जे वक्तव्य केलं ते खरंच किळसवाणी व्यक्ती होतं, किळसवाणी व्यक्तिमत्व वक्तव्य होतं. त्या वक्तव्याचा तुम्ही कशा बाबतीत त्या वक्तव्याकडे बघताय? आणि नुकतंच महायुतीचं सरकार शपथ घेऊन सत्तेत आलं, महायुतीचं सरकार सत्तेत आलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा विषय असेल किंवा त्यांच्या नावाचा विषय असेल, त्यांचे जातीवाद उफाळून येतो, या सर्व घटनाकडे आपण कसं बघताय?
खरं तर अमित शहा असतील, महाराष्ट्र सरकार असेल, पहिल्यांदा देशाचा आणि राज्याच्या ह्या दोन्ही सरकारचा मी पहिल्यांदा जाहीर निषेध करतो. परभणीचं प्रकरण खरं अजून शांत झालेलं नाही. जोपर्यंत आमचा तो लॉचा आमचा वकिली करणारा आमचा कार्यकर्ता सोमनाथ सूर्यवंशी जोपर्यंत त्याला न्याय मिळत नाही आणि जो मनोरुग्ण म्हणून ज्याचं घोषित केले त्याची जोपर्यंत CID चौकशी होत नाही तोपर्यंत हा महाराष्ट्र शांत बसणार नाही. कारण ज्या देशाची घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली आहे त्या घटनाकारांचा अवमान जर या देशामध्ये जर कोणी मनोरुग्णाच्या नावाखाली जर कोण करत असेल तर त्याची खरं तर चौकशी व्हायला पाहिजे. त्या राज्याचे गृहमंत्री आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस या प्रत्येक वेळेस सांगते की मी कोणाला सोडणार नाही, मला या राज्यामध्ये म्हणजे काय ते जी व्यवस्था आहे, जी अराजकता आहे ती माजू द्यायची नाही. मग मला या ठिकाणी गृहमंत्री आणि मुख्यमंत्री असणाऱ्या या फडणवीसला सांगायचं आहे, तुम्हाला जर तुम्ही जर कोणाला सोडणार आहे अशी जर भाषा वापरत असाल, कायदा सुव्यवस्था बिघडवणाऱ्यांची जर तुम्ही गय करणार नसेल तर ह्याला मनोरुग्ण करण्याचा किंवा ठरवण्याचा अधिकार तुम्हाला पहिल्यांदा दिला कोणी, हा आमचा प्रश्न आहे. आम्ही या ठिकाणी <clears throat> देशाच्या पंतप्रधानाला सांगतो की या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याची सुद्धा चौकशी व्हायला पाहिजे की त्याने हा मनोरुग्ण ठरवलाच कसा. म्हणजे ज्या ज्या वेळेस बाबासाहेबांची जो जो माणूस विटंबना करेल तो मनोरुग्णच असू शकतो. म्हणजे सगळे भाजपवाले असतील किंवा यांची जी विचारधारा ही मनोरुग्णांच्या अवलादी आहेत का? म्हणजे या राज्याचा मुख्यमंत्री मनोरुग्ण समजायचं का? बरं ठीक आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जर म्हणत असतील की हा मनोरुग्ण होता, त्या मनोरुग्णाकडून बाबासाहेबांच्या त्या प्रतिकृत संविधान प्रतिकृतीची विटंबना झाली, मग राज्याच्या या मुख्यमंत्र्यांचं हे वक्तव्य असेल तर देशाच्या गृहमंत्र्यानं जे वक्तव्य केलं तो मनोरुग्ण आहे असं तुम्हाला वाटतंय का? आणि जर तुम्ही जर या राज्यामधल्या या माणसाला मनोरुग्ण केलं असेल तर तुम्हाला मला या ठिकाणी विनंती करायची की आज आपण पत्रकार परिषद घेऊन देशाच्या गृहमंत्र्याने जे बेताल वक्तव्य बाबासाहेबांच्या विषयी केलेला आहे त्यामुळे ते सुद्धा मनोरुग्ण आहेत, मनोरुग्ण असल्यामुळे तसं वक्तव्य आलं असं त्यांनी जाहीर करावं, मग आम्ही मग ठरवू की आम्हाला काय करायचं आहे. कारण बाबासाहेबांनी दिलेलं संविधान एका तडीपाराला संविधान संविधानाच्या आधारे या राज्य देशाचा सर्वोच्च पद गृहमंत्री पद मिळतंय आणि तो आज सांगतोय की देवदेव केल्यानंतर स्वर्ग मिळतो. गृहमंत्र्यांना मला एकच सांगायचं, तुमची जे मनुस्मृती बाबासाहेबांनी नाकारली आणि संविधान या देशाला दिलं, तो रोज तुमच्या आज बी तुमच्या मनामध्ये आहे. मला या देशातील मगाशीच आमच्या विजू बनसोड यांनी सांगितलं की महिलेला बाबासाहेबांना बोलणं म्हणजे महिलांचा अपमान केल्यासारखं, कारण ज्या महिलांना बाबासाहेबांनी जे हक्काने अधिकार दिले तो हक्काने अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या रूपाने दिलेला आहे. त्याच्यामुळं जो बी कोणी वक्तव्य पुरुष करत असेल बाबासाहेबांच्या विरोधात, त्या घरातल्या महिलेने त्याला खरं पहिल्यांदा त्याचं तोंड चपलीनं, पायातल्या चपलीनं तोंड सडकलं पाहिजे. अरे ज्या बाबासाहेबांमुळे आज आमच्या चूल आणि मूल बाजूला, चूल आणि मुलाच्या बाजूला जाऊन आम्हाला या देशाचे सेवा करण्याची संधी बाबासाहेबांनी दिली, या देशातील सेवा करण्याची संधी बाबासाहेबांनी आम्हाला दिली आणि त्या संधीचं सोनं आज महिला या देशामध्ये करत आहेत. आज राष्ट्रपती होऊन गेल्या, देशाचे पंतप्रधान होऊन गेलेल्या, गावच्या सरपंच होत आहेत. बऱ्याच ठिकाणी महिलांना 50-50% हक्क आणि अधिकार बाबासाहेबांच्या संविधानाने दिलेला आहे आणि तो संविधान दिलेला हक्क आणि बाबासाहेबांनी दिलेला हक्क आणि अधिकार तुम्ही जर बाबासाहेबांविषयी जर असं बेताल वक्तव्य करत असेल तर महिलेने, घरातल्या महिलेने सुरुवात केली पाहिजे की त्या घरातल्या पुरुषांचा ज्यांनी वक्तव्य केलं त्याचा निषेध करून त्याला घराच्या बाहेर पनिशमेंट द्यायला पाहिजे. परंतु असं होत नाही, कारण प्रत्येक महिलेला भीती घातली जाते मनुस्मृतीच्या. आज मी मनुस्मृती डोक्यातून काय लोकांच्या जात नाही, परंतु बाबासाहेबांनी जे केलेलं कार्य आज जग स्वीकारत आहे. परंतु या देशाचा गृहमंत्री बाबासाहेबांचा विषय असं बोलत असेल तर देशाच्या पंतप्रधान आणि त्या सभापतीने या बेताल वक्तव्य करणाऱ्या अमित शहाचा तत्काळ राजीनामा घेऊन त्याला मनोरुग्णालयात पाठवून त्याची जोपर्यंत त्याची बुद्धी व्यवस्थित हे होत नाही तोपर्यंत त्याला हा हॉस्पिटलमध्ये ठेवावा. झाला खर्च तर बाळासाहेब धाईंजे त्याचा मनोरुग्णाचा खर्च द्यायला या ठिकाणी तयार आहे. आम्ही आमचं 10 गुंठ 1 गुंठा एकू, पण त्याचे रुग्णालयाचा खर्च आम्ही अमित शहाच्या ह्याचा करू या ठिकाणी एवढंच सांगतो. आणि पुन्हा एकदा सांगतो, त्या अमित शहानं जे बेताल वक्तव्य केलं त्याचा मी जाहीर निषेध करतो आणि थांबतो.
धन्यवाद.